RaigadchaAwaz या यूट्यूब वृत्तवाहिनीत मी अविनाश घोलप आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आता घेऊ या आठवड्यातील महत्त्वाच्या 10 घडामोडींचा आढावा. ओबीसी प्रवर्गासाठी राखीव असलेल्या 27% आरक्षणात मराठा समाजाला वाटा दिला जाऊ नये अशी मागणी करणारी दोन स्वतंत्र निवेदने कुणबी समाजोन्नती संघ आणि ओबीसी जनमोर्चा यांच्या वतीने महाडचे तहसीलदार महेश शितोळे यांच्याकडे देण्यात आली. या प्रसंगी मंडळाचे अध्यक्ष प्रदीप लोखंडे, माजी अध्यक्ष नथुराम धामणे, सुभाष लाले आणि तालुक्यातील बहुसंख्य कुणबी बांधव उपस्थित होते. माणगाव पोलीस ठाणे हद्दीत निजामपूर शहरात व्हॉट्सअपद्वारे सुरू असलेल्या मटका जुगार रॅकेटवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखाने कारवाई केली आहे. निजामपूर बस स्थानकाजवळील विमल निवास इमारतीच्या जिन्याखाली सुरू असलेला हा जुगार अड्डा उघडकीस आला आहे. या प्रकरणी प्रकाश पांडुरंग पाकड याच्यासह प्रकाश पांडुरंग सावंत, राजेश कांतीलाल छेडा, हितेन कांतीलाल छेडा राहणार माणगाव, संदीप शहाजी चव्हाण, सदानंद दत्ताराम जाधव यांच्या विरुद्ध माणगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रक्तदान हे जीवनदान व सर्वश्रेष्ठ दान असून आपल्या रक्ताच्या एका थेंबाने एखाद्याचा जीव वाचू शकतो ही समाजसेवी भावना नजरेसमोर ठेवून माणगाव तालुक्यातील टेमपाले येथील जमातुल मुस्लिमीन यांच्या वतीने शासकीय रक्तपेढी यांच्या विशेष सहकार्याने जामा मस्जिद टेमपाला येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी मुस्लिम महिलांनी देखील या शिबिरात उत्स्फूर्तपणे भाग घेऊन रक्तदान केले. यावेळी जवळपास 51 रक्तपिशव्यांचे संकलन देखील करण्यात आले. माणगाव तालुक्यातील कशेणे या प्राथमिक शाळेच्या सहाय्यक शिक्षिका सौ अपूर्वा अमोल जंगम यांना या वर्षीचा महाराष्ट्र शासनाचा क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला असून या पुरस्काराचा वितरण सोहळा सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी मुंबई येथे मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. सदर पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल सौ अपूर्वा जंगम यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी शेती व्यवसायात पुढे येत शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा असे आवाहन रायगड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती नेहा भोसले यांनी केले आहे. Vivekananda research training institute Roha यांच्या वतीने आयोजित कार्यशाळेत त्या बोलत होत्या.
आर झुंझुनवाला शंकरा हॉस्पिटल पनवेल व दाभाडकर हॉस्पिटल महाड यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत मोतीबिंदू ऑपरेशन शिबिर संपन्न झाले. यामध्ये तालुक्यातील अनेक महिला व वृद्धांना पनवेल येथे मोफत ऑपरेशनकरिता पाठविण्यात आले. गेली अनेक वर्ष आधार सामाजिक संस्था, शेतकरी सेवाभावी संस्था व स्वर्गीय वसंतराव बाबूराव शिलीमकर प्रतिष्ठानच्या माध्यमातून या शिबिराचे आयोजन करण्यात येते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे लाभ मिळण्यासाठी ladkibahin.maharashtra.government.in या संकेतस्थळावर e-KYCची सुविधा उपलब्ध करण्यात आली असल्याची माहिती राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री कुमारी AditiTatkare यांनी दिली. सदरची प्रक्रिया ही मोबाईलवरूनही करता येणार असून पुढील 2 महिने ही प्रक्रिया सुरू राहणार आहे. श्रीवर्धन तालुक्यातील बोर्ली पंचतन हद्दीतील कोंडे गावात आजही पूल नसल्याने ग्रामस्थांना मृतदेह वाहून नेण्यासाठी नदीत उतरावे लागत असल्याची भीषण परिस्थिती पाहावयास मिळत आहे. याबाबत ग्रामस्थांनी थेट जिल्हा परिषद CEO यांना व्हॉट्सअपद्वारे संदेश पाठवून लवकरात लवकर मृतदेह बाहेर काढून गावाला न्याय देण्याची मागणी केली आहे. महाड तालुक्यातील कुर्ला गायकरवाडी येथील एका पिसाळलेल्या कुत्र्याने गावातील चौघांवर हल्ला केला असून यामध्ये 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना महाड ग्रामीण रुग्णालयात प्रतिबंधात्मक रेबीज लस उपलब्ध नसल्याने पुढील उपचारासाठी माणगाव उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रकारामुळे ग्रामीण रुग्णालयाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. रुग्णालयात ICU नसल्याने रेबीज लस ठेवली जात नाही असे कारण रुग्णालय प्रशासनाकडून दिले जात आहे. दरम्यान राज्याचे रोजगार हमी योजना मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी काल माणगाव येथे जाऊन जखमींची विचारपूस केली आहे. शासनाकडून अनेक योजना राबवून देखील आदिवासी समाजापर्यंत त्याचा लाभ पोचत नाही असे असताना महाडमधील श्रमजीवी सहकारी संस्थेने उभारलेल्या मत्स्योद्योग प्रकल्पामुळे आदिवासी समाजासाठी केवळ रोजगार नाही तर आर्थिक व सामाजिक बदलांची नवसंजीवनी निर्माण झाल्याचे बोलले जात आहे. महाड तालुक्यातील फौजी आंबावडे धरण क्षेत्रात संस्थेतर्फे बंदिस्त मत्स्यशेती प्रकल्प उभारण्यात आला असून आज त्याचा शेकडो आदिवासी बांधव लाभ घेत आहेत.
अशाच अचूक बातम्यांचा वेध घेण्यासाठी RaigadchaAwaz या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.